श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, ब्रह्मांडाने या संदेशासाठी तुमची निवड केली आहे. जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली चमत्कारिक गोष्ट गमावू शकता. मामा म्हणतात, माझ्या बाळा, हा संदेश तुझ्या समोर आला आहे, म्हणजेच हा संदेश तुझ्या समोर निव्वळ योगायोगाने आला नाही, तर माझ्या बाळा, हा संदेश मी तुझ्या समोर आणला आहे, म्हणजेच तुझे चांगले दिवस सुरू होणार आहेत आणि मी तुला काहीतरी अनपेक्षित वस्तू भेट देणार आहे. म्हणून आजचा हा माझा संदेश अगदी 7 मिनिटे वेळ काढून लक्षपूर्वक ऐका आणि माझा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश 5 जणांना शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये बाळू मामा माझे ब्रह्मांड नायक असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. बाळू मामा आज तुम्हाला सांगत आहे, माझ्या बाळा, आज मला तुझ्याकडे यायला भाग पडले आहे. आता तुला काळजी करण्याची गरज नाही, कसल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. परंतु बाळा, मी आज तुला जे काही सांगणार आहे ते तुला मनापासून ऐकावे लागेल, तरच तू आयुष्यामध्ये तुला त्या हव्या त्या गोष्टी मिळवू शकशील. पण तुम्ही मला निराश करून तुमच्या जीवनात आनंद येईल असे समजू नका. तुमच्या आयुष्यात असे काही लोक आहेत, त्यांच्यापासून तुम्हाला दूर राहावे लागेल, कारण असे लोक तुमच्या जीवनात विषासारखे असतात, ज्यांच्या पिण्याने माणसाचा मृत्यू होतो. म्हणून मामा म्हणतात, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील विष कमी करायचे असेल तर तुम्हाला स्वतःला बदलायला हवे. तुमच्या घरात काही गोष्टी तुम्ही बदलायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही बदल सुरू कराल तेव्हा तुमच्या जीवनामध्ये आपोआप बदल होईल. पण लक्षात ठेवा, तो बदल तुमच्या हिताचा असला पाहिजे. जर तो बदल तुमच्या हिताचा नसेल तर तुमच्या इच्छा असूनही तुम्हाला आयुष्यात काहीच करता येणार नाही. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ आहे, कारण स्वतःला बदलण्यासाठी तुमच्याकडे संपूर्ण दिवस आहे आणि ही बाळूमामांनी दिलेली एक संधी आहे. म्हणून ही संधी गमावू नका. मिळालेल्या संधीचं सोनं करा. मामा म्हणतात, माझ्या मुला, आयुष्यानुसार जीवनाचा विचार केला तर आयुष्य हे खूप सुंदर होईल. तुझ्या त्रासाचं कारण मलाही माहीत आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. माझ्या मुला, आयुष्यात मी तुला कधीच आणि कशाचीच कमी पडू देणार नाही.
जर का तू आयुष्यामध्ये कमकुवत झालास तर मी तुला आधार देईल, मग कुठल्याही वेशात. मामा म्हणतात, जसे आजपर्यंत आयुष्यामध्ये मी तुला कधीच पडू दिले नाही, तसेच भविष्यातही कधीच पडू देणार नाही. फक्त तू तुझ्या परमेश्वरावर विश्वास ठेव. माझे आशीर्वाद नेहमीच तुला मोठे निर्णय घेण्याचे बळ देईल आणि माझ्या आशीर्वादाने तू मोठे निर्णय शहाणपणाने घेऊ शकशील आणि तुझ्या आयुष्यातली महत्त्वाची कामे यशस्वीपणे पूर्ण करू शकशील. मामा सांगतात, माझ्या मुला, जर का तू मी सांगितलेल्या मार्गाचा अवलंब करून चाललास तर मी तुला योग्य स्थळी घेऊन जाईल, जिथून तुमचे आयुष्य उज्ज्वल आणि सोन्यासारखे पिवळे होईल आणि जिथून तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व इच्छा पूर्ण करू शकता आणि आनंदी आनंदच मिळवू शकता. अरे बाळा, तुला योग्य मार्गाने नेण्याचे काम माझे आहे, परंतु त्या मार्गाने प्रामाणिकपणे चालण्याचे काम तुझे आहे. मी दाखवलेल्या मार्गावर तू चालणार की नाही हा निर्णय तुझा आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, जर का तू मी दाखवलेल्या मार्गावर चालत राहिलास तर तुला सुख, समृद्धी, शांती आणि आनंद, ज्ञान प्राप्त होईल. आणि जर तू स्वतःच्या मार्गाने चालत राहिलास तर तुला अज्ञान, दारिद्र्य, निराधारपणा येईल. कारण बाळा, तुझे चांगले भविष्य मी दाखवलेल्या मार्गावर अवलंबून आहे, म्हणून तुझ्यासाठी तो मार्ग मी खुला केला आहे. तुमच्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व सुविधा या मार्गावर उपलब्ध आहेत. जर का तुम्ही माझे म्हणणे टाळून स्वतःच्या मार्गाने चालत राहिलात तर तुम्हाला अनेक दुःखांना, संकटांना, अडचणींना सामोरं जावं लागेल. त्यामुळे जीवनात नेहमीच योग्य मार्गाचा अवलंब करा. मी नेहमीच कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या सोबत आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मामा म्हणतात, आयुष्यात मी तुम्हाला योग्यच मार्ग दाखवून देईल, त्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची भीती बाळगण्याची गरज नाही. कारण नर्वस माणूस कोणतेही काम नीट करू शकत नाही. चिंताग्रस्त माणूस आयुष्यात चुकीचेच निर्णय घेत असतो आणि याच भीतीमध्ये जगतो की त्याने घेतलेले निर्णय इजा करू नयेत. लक्षात ठेवा, आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला अडचणींचा सामना करावाच लागतो, परंतु आयुष्यात कोणाकडूनही हार स्वीकारू नका.
जो माणूस इतरांचे शब्द मनाला लावून घेऊन बसतो, मनाशी बाळगतो, तो माणूस आयुष्यात कधीही पुढे जात नाही. म्हणूनच नेहमी निर्भय राहून आयुष्यात पुढे जा. जर तुम्ही स्वतःला कमकुवत समजत असाल तर हा विचार आत्ताच मनातून काढून टाका, कारण माझ्या बाळा, तू दुर्बल नाहीस, तुझा प्रभू तुझ्या पाठीशी आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यात मी तुला प्रत्येक क्षणी शक्ती देतो, कारण तुला कधीही एकटेपणा वाटू नये त्यासाठी. माझे आशीर्वाद नेहमी तुम्हाला योग्य मार्ग निवडण्यासाठी साथ देतील, जेणेकरून तुम्ही चुकीच्या मार्गाने भरकटू नका. जर तुम्ही माझे म्हणणे ऐकून सुद्धा चुकीच्या मार्गाने भटकलात तर तुम्ही तुमच्या गतव्यवस्थानावर निश्चित पोहोचाल, हे लक्षात ठेवा. तुमच्या यशासाठी तुमची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या स्वतःचा विचार आणि स्वतःचा विश्वास. मग जर या दोन गोष्टी तुमच्या असतात, मग तुम्ही नक्की घाबरता तरी कशाला? तुम्ही जीवनात कोणतेही काम सहजपणे साध्य करू शकता. जर तुम्हाला यश मिळवायचे असेल तरच हे तुम्हाला शक्य आहे. माझ्या मुला, माझी कृपा सदैव तुझ्यावर राहील, कारण तू माझा लाडका मुलगा आहेस आणि त्याचबरोबर प्रिय भक्त सुद्धा आहेस. मी तुझा पिता आहे, या नात्याने मी तुला योग्य मार्गाने जाण्याचे मार्गदर्शन केले आहे. परंतु बाळा, तुला कोणत्या मार्गाने जायचे आहे हा मात्र तुझा निर्णय आहे. मामा म्हणतात, काट्यावर चालणारा माणूस हा लवकरच त्याच्या स्वप्नापर्यंत पोहोचतो, हे त्रिवार सत्य आहे. अहंकाराने आंधळा झालेला माणूस, त्याला त्याच्या चुका दिसत नाही, त्याचा आनंद दिसत नाही, त्याच्या चांगल्या गोष्टी त्याला दिसत नाहीत. पण दुसऱ्याच्या चांगल्या गोष्टी, दुसऱ्याचे प्रेम हे मात्र त्याला दिसून येते. जेव्हा तुम्ही प्रेमात एका व्यक्तीकडून धोका खाल, तेव्हा त्यावेळेपासून तुम्ही देखील पैशावर प्रेम कराल. माझी आत्ताची ही परिस्थिती आहे ती मी मामांच्या कृपेने एक ना एक दिवस बदलणारच आहे. पण तोपर्यंत काही लोक माझ्या मनातून उतरणार आहेत. मामा सांगतात, अपमान करणं हे स्वभावात असू शकतं, पण सन्मान करणं हे संस्कारातच असावं लागतं. जे दाखवू शकत नाही ते दुःख कसलं, जे आपलं दुःख समजू शकत नाहीत ते साथीदार कसले.
सर्वांनी साथ तिथपर्यंतच निभावली जिथपर्यंत त्यांचा स्वार्थ होता. माझा प्रत्येक दिवस दुःखात जातो, पण मी सर्वांशीच हसून बोलतो. सांगण्यासाठी तर खूप काही आहे माझ्याकडं, पण सांगायचं मन करत नाही, कारण या जीवनात परमेश्वराला जर सोडलं तर सर्वांनीच माझा विश्वास तोडला आहे. जे लोक नेहमी सर्वांना साथ देतात तेच लोक या दुनियेत एकटे पडतात. तलवारीने केलेले वार एक वेळ मिटून जातील, पण शब्दांनी केलेले वार आयुष्यात कधीही मिटत नाहीत. हे जीवन आहे, एक ना एक दिवस सर्वांना जायचे आहे. शेवटी टेबलावर आपला फोटो आणि खुर्ची ही रिकामीच असते. मामा सांगतात, माणसाने चालू वेळेवर कधीही घमंड करू नये, कारण वेळ ही कधी बदलते हे सांगता येत नाही. जे लोक आपल्या विचारावर नियंत्रण ठेवू शकत नाहीत, एक दिवस त्याच लोकांचे विचार त्यांचे दुश्मन बनून जातात. तुम्हाला गमवण्याची भीती कायम मनामध्ये असायची, पण तुम्हीच जाता जाता त्या भीतीलाच घेऊन गेलात. आयुष्यामध्ये कधी कधी सर्वच जण एकत्र आले जातात, नाती, स्वप्ने आणि काही आपले देखील. अशा व्यक्तींना कधीच विसरू नका. जेव्हा तुम्हाला गरज होती तेव्हा दुनिया बहाणे बनवत होती. ही एकच व्यक्ती तुमच्या सोबत होती. आता माझी त्या व्यक्तींनाही सोडून राहण्याची जिद्द आहे. हे परमेश्वरा, माझ्या आयुष्यात पुन्हा अशा लोकांना आणू नकोस. काही मजबूत असलेले नाते अत्यंत शांतपणे तुटून जातात. बोलणे तर दूरची गोष्ट आहे, पण ज्यांनी माझ्या विश्वासाला तडा दिला ते मला बघण्यासाठी तळमळतील. आयुष्यामध्ये बाहेरून कितीही मोठा डोंगर तुटत असला तरीही माणूस हा मधून अत्यंत मजबूत असला पाहिजे. मामा म्हणतात, देवदूत म्हणून नाही तर माणूस म्हणून लोकांकडून अपेक्षा ठेवा. वाटेत भुकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याला जर तुम्ही दगड मारत बसलात तर तुमचे काम कधीच स्थानावर पोहोचणार नाही. जे तुझे आहे ते तुझ्यापासून कधीही दूर जाणार नाही आणि जे गेले आहे ते तुझे नव्हतेच, म्हणून त्यावर जास्त विचार करत बसू नका.
परिस्थिती कितीही कठीण असो, आभार मानायला शिका, कारण मला यासाठी जिंकायचं आहे. आम्ही दोन हातांनी 50 लोकांना मारू शकत नाही, पण दोन हात जोडून 50 नाही करोडो लोकांची मन आपण जिंकू शकतो. जीवनातील प्रत्येक क्षण आनंदाने जगा, कारण हे विश्व विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नाही. जेव्हा तिसरी व्यक्ती दोन लोकांमधील समस्या सोडवू लागते, तेव्हा नातेसंबंध क्षीण होऊ लागतात. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला, बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.